नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून पाच देशांच्या दौऱ्यावर असून ग्लोबल साऊथमधल्या देशांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते आज घानासाठी रवाना झालेत. जवळपास तीस वर्षांनी भारतीय पंतप्रधानांचा हा घानाचा दौरा असेल. सध्या दोन्ही देशांदरम्यान तीन अब्ज डॉलर्स इतकं असलेला व्यापार अधिक वाढवण्यासह सुरक्षाविषयक मुद्द्यांवर द्विपक्षीय बैठकीत चर्चा होईल अशी अपेक्षा आहे. दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी पंतप्रधान मोदी यांनी जाहीर केलेल्या निवेदनात म्हटलं आहे की जागतिक स्तरावरील दक्षिणी देशांच्या समूहात घाना हा महत्त्वाचा देश असून पश्चिम आफ्रिकन देशांच्या आर्थिक समूह संघटनेमध्ये या देशाचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. याच देशाबरोबर भारताचे असलेले ऐतिहासिक संबंध अधिक दृढ करण्यासाठी तसंच परदेशी गुंतवणूक, ऊर्जा, आरोग्य, सुरक्षा यादी क्षेत्रात दोन्ही देशात सहकार्य वाढवण्याच्या दृष्टीने नवीन संधी शोधण्यासाठी ही भेट उपयुक्त ठरेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केलाय. पंतप्रधान उद्या आणि परवा त्रिनिदाद आणि टोबॅगो या दक्षिण अमेरिकेतील देशाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. तिथून ते अर्जेंटिनाच्या दौऱ्यावर जातील. चार आणि पाच जुलै दरम्यानच्या ह्या दौऱ्यात ते विविध द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. पुढच्या टप्प्यात पंतप्रधान पाच ते आठ जुलै दरम्यान ब्राझील इथं जातील. ब्राझीलच्या रिओ डी जेनेरिओ इथं होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेतही सहभागी होणार आहेत. रिओला सहा आणि सात जुलैला होणाऱ्या ब्रिक्स परिषदेत दहशतवादाचा मुद्दा आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध याचा ब्रिक्स जाहीरनाम्यात समावेश व्हावा यासाठी भारत आग्रही असेल. विशेष म्हणजे यंदाच्या ब्रिक्स परिषदेत सदस्य राष्ट्रांपैकी चीन आणि रशियाचे राष्ट्रप्रमुख सहभागी होणार नाहीयेत. मात्र या संघटनेशी असलेली बांधिलकी लक्षात घेत पंतप्रधान या परिषदेत सहभागी होणार आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्यात दहशतवाद, सुरक्षा, महत्त्वाची खनिजे आणि परस्पर संबंध व्यापक करण्यावर भर राहील. भारत पुढच्या वर्षी ब्रिक्स शिखर परिषदेचं अध्यक्षस्थानही भूषवणार आहेत. आपल्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात पंतप्रधान नामिबिया या आफ्रिकी देशात जाणार आहेत. सत्तावीस वर्षानंतर भारतीय पंतप्रधानांचा हा नामिबिया दौरा असेल. या दौऱ्यात युपीआय पेमेंट व्यवस्थेबद्दल दोन्ही देशात करार होण्याची अपेक्षा आहे. घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो तसंच नामिबिया या देशांच्या संसदेत पंतप्रधानांचे भाषणही होणार आहे. ब्राझीलसह या तिन्ही देशांकडे रेअर अर्थ खनिजांचा मुबलक साठा असून त्याविषयी चर्चा आणि करारही होण्याची शक्यता आहे. पंतप्रधानांनी आपल्या समाजमाध्यम संदेशात दौऱ्याबद्दल ही माहिती दिली आहे.